काय होन?
माझ्या हारी काय नेमकं काय होन, आमची जागा सुपर हायवे मध्ये आहे, ते हमदे पैसे दिने नाही. पैसे ज्या खातेदारांदो पी ना हमी वहीवटवाले तर हमदे पैसे नाही दिन, त्याच्याने हमी थांबवून असी काम नाही करन दिन. पण आज ये समय असं होन काय भात झोडणीचो टाइम याव ने एकदाच, आज येवचे उद्या येवचे करून एकदाच याव अचानक मा. आणि अचानक मा याव ने आमचे महात्मा जे आहे, आमचो नवरा आहे तर पहलच ग्याव, तादा आहे तर पहलेच पोलीस धरून घेऊन ग्याव ने आम्ही भात झोडना असे ते अथेच भात नसं असे तर भात ने असं आखे दाणे नसे थेच असे. दाणे घरा घेऊन जाताना एकलंच अथैसी तथैच आमचं, तथैसी अथै आमचं, एकला देच नेता नाही.
अजून पुढे काय होन, म्हणजे भात ते आखो आटे काय असी तुम्ही सांगत असी ते काय नेमकं?
5 मिनिट थांबा सांगत, समजत ना, मानत ना, तोडफोड करून तयार आहात.
काय होन तथैसी जाई आम्ही नागत असे काय ते JCB हात ना तर ते रोड आहे ते गव्हर्नमेंटच्या हदीवर तथे आखे आणू ठेवणे अशी मोटर ने जे काय JCB ने असी ते विचार करत असे ते याव, ते याव, ते याव करता करता आखे याव, याव, आखे एक करी आमचे ज्वारी, तुरी ने आखो साफ करत करत आणि आमचं भात पण चेपून तसे घेऊन
तुम्हाला मदत केली काय कोणी भात वगैरे काढण्यासाठी?
हा, भात नेमदं मदत करी ना, मग एक एक जणांना आवाज देत रही का या काढो लागा, घेऊ पडो लागा, तसे करून एक दुसऱ्याच्या मागे या. शेवटी कोणी नाही अशी ना, ते आता पोलीसवाले अशी तांदे में जाहून सांगी काय म्हणजे मांद मदत कर असा, दुसरे काही नाही मदत करू सका, तर ये दाणे तरू नेमदे मांद मदत लागा आमच्या घरा लगे नेमदे. पण ते पण आहे आखे तथे पोलीसवाले बहना असी, म्हणजे लेडीज असी ने जेंट्स असी पोलीस, ताखे ग्या. शेवटी ते तथेशी पोळीन तथे दुसरे जेंट्स पोलीस असी ने, ताचे जाहून मांडी घालून असं करून मग पाया पडीन असं करीन सांगे तर तथे साखे पोलीस पळून ग्या. मग सांगाय का तू घाबरास नाके, आम्ही पोलीस तुमचे हारी आवसा. मी सांगी का तुम्ही पोलीस खाक आमचे हारी, म्हणजे अलीक आमचे हारी तुम्ही एक से करी अत्याचार होन तरी तुम्ही आमचे हारी उभे ना रहीन, तुमची पण गरज ना आता आमवर पोलिसावरशी पण आमचा विश्वास उठू घ्यावसा, तुमचं अलीक पण मदत नाही करा.
असं. तुमची जमीन हायवेत गेली, तुम्हाला त्याचा मोबदला वगैरे भेटला काय नाही?
मोबदला काहीच नाही. खातेदारांना पैसे काढले आणि आमचे हमी वहिवाटवाले तसेच राहून गेले.
ने जे ज्यांचे ज्याही पैसे काढणे ने त्यांच्या घरा पैसे मागवून आम्ही सांगून जाणे की जे काही येतं वाटून घ्या असं सांगू जाणे, तर उलटा ताही हमवर केस टाकणे, ज्याही पैसे काढणे ताही म्हणजे जे खातेदार आहेत ना काही हमवरच केस टाकणे काय म्हणजे आमच्या घरा येऊन हमदे मारपीट करून घ्या असं.
तुमच्याकडे तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची सरकारकडे हेच मागणी आहे, हीच मागणी आहे काय म्हणजे आमचे जे नुकसान होतं ना ते हमदे भरपाई पाहिजे.
तरी नेमको काय होन?
माझ्या काय नेमकं काय होन, आमची जागा सुपर हायवेमध्ये आहे, ते हमदे पैसे दिने नाही. पैसे ज्या खातेदारांदोपी ना आम्ही वही वाटवाले तर हमदे पैसे नाही देईन, त्याच्याने आम्ही थांबवून अशी काम नाही करून देईन. पण आज ये समय असं होन काय भात झोडणीचा टाईम याव आणि एकदाच आज येवचे उद्या येवचे करून एकदाच याव अचानक मा, आणि अचानक मा याव ने आमचे महात्मा जे आहे आमचे नवरा आहे तर पहिलेच घ्या आहे तर पहिलेच पोलीस घेत धरून घेऊन घ्या आणि आम्ही भात झोडणार असे ते अथेच भात नसं असे ते भात ने असं आखे दाणे नसे थेच असे दाणे घरा घेऊन जाताना एकलंच अथैशी तथैच आमचं तथैशी अथै आमचं एकला देच नेता नाही.
अजून पुढे काय होन म्हणजे भात नेम ते आखो आटी काय अशी तुम्ही सांगत अशी ते काय नेमको म्हणजे?
5 मिनिट थांबा सांगत समजत नाही, मानत नाही, तोडफोड करून तयार आहात.
काय होन तथैशी जे आम्ही नागत असे काय ते JCB हात नाही तर ते रोड आहे ते बोरमलच्या हदीवर तथे आखे आणून ठेवणे अशी मोटर ने जे काय JCB ने अशी ते विचार करत असे ते याव ते याव ते याव करता करता आखे याव याव आखे इतकं करी आमचे ज्वारी तुरी ने आखो साफ करत करत आणि ना आमचं भात पण चेपून तशी घेऊन
तुम्हाला मदत केली का कोणी भात वगैरे करण्यासाठी?
हा, भात नेमदा मदत करे ना, मग एकूक जणांना आवाज देत नाही का या काढू लागा घेऊ पडो लागा, तसे करून एक दुसऱ्याच्या मागे या. शेवटी कोणी नाही अशी नाही तर आता पोलीसवाले अशी तांदा में जाहून सांगी काय म्हणजे माझं मदत कर असा, दुसरे काही नाही मदत करू सका तर ये दाणे करून नेमदा माझं मदत लागा आमच्या घराला लगन नेमदा. पण ते पण आहे आख्या तिथे पोलीसवाले बहना अशी म्हणजे लेडीज अशी जेंट्स अशी पोलीस टाके घ्या. शेवटी ते तथशी पळून तसं दुसरं जेंट्स पोलीस असे ने ताचे जाऊन मांडी घालून असं करून मग पाया पडून असं करून सांगितलं तसे साखे पोलीस पळून घ्या. मग सांगाय का तू घाबरास ना की आम्ही पोलीस तुमच्या हारी आहोत असा. मी सांगितलं का तुम्ही पोलीस खा आमच्या हारी म्हणजे अली आमच्या हारी तुम्ही एक से करी अत्याचार होन तरी तुम्ही आमच्या हारी उभे नाही राहीन, तुमची पण गरज ना आता आमवर पोलिसावरशी पण आमचा विश्वास उठू घ्यावा असा, तुमचा अली पण मदत नाही करा. असं.
तुमची जमीन हायवेत गेली, तुम्हाला त्याचा मोबदला वगैरे भेटला काय नाही?
मोबदला काहीच नाही. खातेदारांना पैसे काढले आणि आमचे आम्ही वहिवाटवाले तसेच राहून गेले.
ने जे ज्यांचे ज्याही पैसे काढणे ने त्याच्या घरा पैसे मागवून आम्ही सांगून जाणे की जे काही येतं वाटू नये असं सांगू जाणे, तर उलटा काही हमवर केस टाकली ज्याही पैसे काढणे काही म्हणजे जे खातेदार आहेत ना काही हमवरच केस टाकणे काय म्हणजे आमच्या घरा येऊन आमचे मारपीट करून घ्या असं.
तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची सरकारकडे हेच मागणी आहे, हीच मागणी आहे काय म्हणजे आमचे जे नुकसान होतं ना ते आमचं भरपाई पाहिजे.
जमीनचा मोबदला.
हां.